Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
कृषिभूषण अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून केली जबर मारहाण, सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील खुपसंगी येथील कृषिभूषण असलेले तुकाराम उर्फ अंकुश राजाराम पडवळे यांना गाळ काढण्याच्या कारणावरून पिस्तूल दाखवून जबर मारहाण केल्याची घटना दिनांक 6 मार्च रोजी रात्री 8:30च्या सुमारास जुनोनी, तालुका मंगळवेढा येथे घडली आहे. या प्रकरणी आकाश किसन इटकर सध्या पंढरपूर, अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर सर्व राहणार लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, अतुल किसन इटकर, सुमित जाधव दोघे राहणार पंढरपूर व इतर 2 ते 3 इसम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की काल दिनांक 6 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अंकुश पडवळे व त्यांचा पुतण्या संग्राम सीताराम पडवळे व भाऊ किसन राजाराम पडवळे असे जुनोनी तलावातील गाळ माती काढून फिर्यादीच्या शेतामध्ये घालण्याकरिता घेऊन जात असताना आकाश किसन इटकर, अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर, अतुल किसन इटकर, सुमित जाधव व इतर 2 ते 3 लोकांनी आमचे जवळील दोन्ही ट्रॅक्टरच्या व जेसीबीच्या चाव्या काढून घेऊन येथील गाळ काढायचा नाही या कारणावरून हातात तलवारी घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून आकाश किसन इटकर याने फिर्यादी अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून जीवच मारतो अशी धमकी दिली आहे व वरील सर्व लोकांनी लाकडी काठाने हाताने लाथाबुक्क्यांनी मारून शिवीगाळी दमदाटी केली असल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी वरील आरोपी विरुद्ध भादवी कलम 324, 323, 504, 506, 143, 147, 148, 149, भारतीय हत्यार का कलम 3, 4, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.